Akot येथे छत्रपती संभाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून प्रत्येक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये याकरिता छत्रपती संभाजी महाराज अकॅडमीचे संचालक खारोडे यांनी स्तुत्य उपक्रम राबवून समाजातील गोरगरीब विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये याकरिता नेहमी राजे संभाजी अकॅडमी विविध माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत असते. राजे संभाजी अकॅडमी Akot यांच्यातर्फे विधवा महिला, अपंग विद्यार्थी, घटस्फोटित महिला, अनाथ विद्यार्थी यांच्याकरिता एक वर्ष मोफत स्पर्धा परीक्षा शिक्षणाकरिता बनवलेल्या ऑनलाईन ॲपचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. यावेळेस अमोल मिटकरी यांनी आपले विचार व्यक्त केले आणि त्यांचे विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच या प्रसंगी राजे संभाजी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचे संचालक राजू खारोडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजीव बोचे, युवक काँग्रेसचे राम म्हैसने, ग्रंथालय विभागाचे अनवर खान, अमोल पाटील, डी डी भारती दूरदर्शन वृत्तवाहिनीचे पत्रकार विशाल राजे बोरे आणि राजे संभाजी अकॅडमीचे असंख्य विद्यार्थी ऑनलाईन उपस्थित होते. गरजू विद्यार्थ्यांनी या ऑनलाईन मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार अमोल मिटकरी यांनी केले. समाजातील प्रत्येक विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहू नये, तसेच दोन वर्षापासून शाळा कॉलेज सर्व बंद असल्यामुळे शहरातील तसेच खेड्यातून शहरात येण्याचे सर्व मार्ग बंद असल्यामुळे शाळा कॉलेज सर्व बंद आहे. यामध्ये राजे छत्रपती संभाजी अकॅडमीचे संचालक खारोडे यांनी स्वतःहून पुढे येऊन समाजातील कोणताच विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहू नये, त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक होत आहे. तसेच प्रत्येक शिक्षक यांनी पुढे येऊन प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्या आशीर्वाद रूपी मोलाचे मार्गदर्शन केले तर प्रत्येक घटकातील गोरगरीब हा शिक्षणापासून वंचित राहणार नाही, असे शब्द विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी काढले. देवानंद खिरकर, Vidarbha news, Akot.